हे सर्वांना नमस्कार, कसे आहात? माझ्या चॅनलवर परत एकदा तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही नवीन आहात तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि यूट्यूब कुटुंबात सामील व्हा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तुमचे केस निस्तेज आणि कोरडे असेल तर मऊ आणि निरोगी कसे बनवायचे हे मी तुम्हाला शिकवणार आहे. शिवाय या टिप्स तुम्हाला तुमचे केस जलद वाढवण्यात मदत करतील. जर तुमचे ध्येय असेल तर या दहा गेम बदलणाऱ्या टिप्सचे अनुसरण करा. पहिलं, हुशारीने शॅम्पू करा. म्हणजेच दररोज आपले केस शॅम्पू करू नका. शॅम्पू तुमच्या केसांवर कठोर असू शकतो, विशेष जर ते सल्फेटमुक्त नसेल तर. मी रोज केस धुतो, पण फक्त आठवड्यातून दोन किंवा तीन वेळेसच शॅम्पू करतो. माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचे केस त्यासाठी तुमचे आभार मानतील. टिप क्रमांक दोन, हळुवारपणे कोरडे करणे. केस सुकवताना सौम्य वागा. शॉवरनंतर टॉवेलसह आक्रमक होऊ नका, त्याऐवजी हळूवार कोरडे करा. ओले केस नाजूक असतात आणि तुटण्याची शक्यता असते, म्हणून जोरात रगडून टॉवेलने वाळवणे टाळा या पुसणे टाळावे. लक्षात ठेवा, आपले ओले केस विंचरू नका. गरज भासल्यास, खूप आवश्यक असल्यास मोठ्या दातांचा कंगवा वापरावा. टीप तीन, रात्री केसांची काळजी घ्यावी. ओले केस घेऊन झोपू नका. आपण रात्री खूप हालचाल करतो आणि आपलं डोकं उशीसोबत नेहमी घासलं जाते या चोळल्या जाते, केस तुटण्याची दाट शक्यता असते. कमीत कमी नुकसानीसाठी मऊ उशीमध्ये गुंतवणूक करा. सकाळी तुमचे केस तुमचे आभार मानतील. टिप क्रमांक चार, ही स्टायलिंग साध साधनापासून सावध राहा. उच्च तापमानामुळे केसांचे तंतू कमजोर होतात, त्यामुळे केस तुटण्याची शक्यता जास्त असतात. वापर करायचा जरी असेल तर तो कमीत कमी वापर करा. टिप क्रमांक पाच, केसांसाठी आहार. तुमच्या आहारात केसांच्या आरोग्यासाठी आवश्यक पोषक घटकांचा समावेश असल्याची खात्री करा, जसे की vitamin A, vitamin E, vitamin C आणि बायोटीन. तुमच्या आहारात फळे, भाज्या आणि काजू यांसारख्या पदार्थांचा समावेश करा. टिप क्रमांक सहा, नियमित स्काल्प मसाज करा. आपल्या नित्यक्रमात टाळूच्या या स्कॅल्पची नियमित मालिशचा समावेश करून टाळूमध्ये रक्त सर्क्युलेशन उत्तेजित करा. हे नैसर्गिकरित्या तेलांचे वितरण करण्यास मदत करते. निरो निरोगी टाळू मजबूत केसांना प्रोत्साहन देते. टिप क्रमांक सात, पाणी पिणे व स्ट्रेस व्यवस्थापन. तुमचे शरीर आणि केस हायड हायड्रेट ठेवण्यासाठी पुरेसे पाणी प्या. या व्यतिरिक्त व्यायाम, ध्यान किंवा खोल श्लो श्वास यांसारख्या तणाव व्यवस्थापन तंत्राचा सराव करा. उच्च तणाव पातळी केसांच्या समस्यांना कार कारणीभूत ठरू शकतात, म्हणून त्याच्यावर उपाय करण्यासाठी निरोगी मार्ग शोधणे आवश्यक आहे. टिप क्रमांक आठ, हेअर प्रोडक्ट अपग्रेड करा. तुमचे हेअर प्रोडक्ट अपग्रेड करा, म्हणजेच तुम्ही खोबरेल तेल रात्री झोपण्या अगोदर लावा आणि सकाळी बाहेर पडताना तुम्ही सिरम वापरा. सिरममुळे तुमचं केस जास्त तेलकट होणार नाही, मऊ आणि शाईन करतील. टिप क्रमांक नऊ, हेअर मास्क वापरणे. हेअर मास्क वापरणे तुमच्या केसासाठी अतिशय उपयुक्त आहे. तुमचे केस म्हणजे सुंदर आणि स्वस्त ठेवायचे तर तुम्ही हेअर मास्क किंवा घरगुती हेअर कंडिशनर वापरून त्याचे योग्य योग्य देखील देखभाल करू शकता. टिप क्रमांक दहा, कंडिशनर वापरणे. शॅम्पूनंतर नेहमी कंडिशनर वापरा, त्याच्यामुळे तुमचे केस मऊ आणि मुलायम होतील. या अधिक टिप्समधून केस सुरक्षित आणि स्वस्त ठेवायची आशा आहे. जर तुम्हाला आपल्या केसा केसांसाठी कुठल्याही प्रकारचे प्रश्न किंवा गोंधळ असेल तर तुमच्या जवळच्या डॉक्टरकडे संपर्क साधावा. Thank you.